में आएगा फिर वहाँ पे जाके
धन्यवाद.
एकदम चांगलं काम करता भाऊ. शेतकरीला तुम्ही डायरेक्ट तीन वाजता अपडेट देता.
बरोबर.
शेतकरी अपघात राहत नाही.
बरोबर.
आम्ही मालेगावहून येतो रोज, तुमचं पहिले व्हिडिओ बघतो मी, मग मार्केटमध्ये येतो भाऊ.
हां, बरोबर.
पण एकदम तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद धन्यवाद. असंच सहकार्य राहू द्या.
हो, एकदम खूप खूप आभार. आम्ही काय म्हणतो तुम्हाला ते लाईक.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे वाजले सहा आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये टोमॅटोचा बाजारभाव अंदाज घेण्यासाठी. सरासरी मित्रांनो तुम्ही आवक बघू शकता. आवकचा विचार करता आवक संध्याकाळी चार पाच नंतर आवक आहे ना थोडीफार वाढायला सुरुवात होते, म्हणजे वाढलेली नाही जात ती आवक, म्हणजे जवळपास माल आहे ना, माल थोडा थांबून राहतो, शेतकऱ्यांची अपेक्षा वाढत राहते आणि थोडासा माल थांबून राहिल्यामुळे आवक आपल्याला चार ते पाच लाईनीची आवक आता सध्या आपल्याला दिसते. मित्रांनो जाऊन बघू मंडीत आजचा सरासरी काय बाजारभाव चालू आहे आत्ताचा, ते आपण जाऊन बघू. तत्पूर्वी मित्रांनो जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या तेवढं, कारण येणाऱ्या ज्या अपडेट आहे या वेळोवेळी आणि महत्त्वाचे अपडेट तुम्हाला पडत पडत जातील. आणि व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आता पावसाचे माल चालू झालेले आणि त्याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतं की क्रॅकिंगच्या समस्या, टिपक्याच्या समस्या, अनेक समस्या मार्केटमध्ये आपल्याला दिसायला लागल्या. त्याच्यावरती काय भाव बाजारभाव चालू आहे आपण बघूच, कारण प्रत्येक गाडी बशी ना जो बाजारभाव आहे वेळ क्वालिटीनुसारच बघायला मिळेल आपल्याला. तर चला मित्रांनो मंडीत जाऊन बघू आताचा सरासरी बाजारभाव.
सांगा, घ्या त्यांची मुलाखत.
कुठला माल दादा?
निफाडचा
निफाडचा. काय भाव दिला एक्सपोर्ट?
नऊशे
नऊशे रुपयांनी खाली झाला का?
हो, खाली एक
एस जीला काय तिथं काही प्रॉब्लेम आला खाली व्हायला? माल चांगला होता का?
हो, नाही काहीच नाही.
कितवा कुठा चालू आहे? कुठा कितवा चालू होता आपला?
पुढं आज पाचवा.
पाचवा होता का? ठीक. आता लोकल काय भाव मागितलं?
लोकल सातशे रुपये मागितलंय.
सातशे रुपये. बरं, मग आपली काय अपेक्षा आहे?
साडेसातशे आठशे.
आठशे पर्यंत जायला पाहिजे, शंभर रुपये कमी भाव त्याच्यापेक्षा.
हा, त्याच्याला एक शंभर.
ठीक आहे. प्लॉटच्या परिस्थिती कसं काय आपल्याकडे?
प्लॉट पावसाने खराबच झाले.
जाम होत चालली. ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. व्हरायटी कोणती? व्हरायटी कोणती?
व्हरायटी ही कीर्तिमान.
ही कीर्तिमान आहे का? आणि ही एकच आहे सगळे?
ती एकच आहे.
काय भाव मागितले आज
ही एक हजार रुपये.
एक्सपोर्टला? दिले नाही का माझं? का बरं?
जायचंय आता, आहे ना एवढे पंटर आहे, बघू काय म्हणते.
लोकलचा अंदाज घ्यायचा आहे बा. लोकलची काय दिली पावती?
लोकलची सातशे पंच्याहत्तर दिली, नाही आठशे रुपये.
आठशे रुपये दिले. ठीक आहे, चालेल चालेल. कीर्तिमान कितवा कुठं याचा?
चाल सव्वा आहे, सव्वा सातवा.
मीडियम झाला, मस्त माल. ठीक. मित्रांनो आता साधारणतःची मंडी परिस्थिती तुम्ही बघू शकता. आवक आणि बाजारभाव जवळपास साडेसातशे ते साडेआठशे रुपयेपर्यंत पावते देऊ राहिले चांगल्यापैकी. बघू अजून शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना विचारून बघू सरासरी काय बाजारभाव चालू आहे. काका नमस्कार.
नमस्कार.
काय काय चालू आहे आज मंडी परिस्थिती काय आहे सध्याची?
मंडी सातशे पण आठशे.
सातशे ते आठशे रुपयेपर्यंत सुपर माल जाऊ राहील. काय मंडीत काय प्रॉब्लेम येऊ राहिला नेमका मालाचा?
पावसाने तोंडाला चिरले ना.
क्रॅकिंगची क्रॅकिंगची समस्या जास्त.
हो, तिरंगा.
तिरंगा आणि क्रॅकिंग टिपक्यांचा प्रॉब्लेम. काय वाटतं एकंदरीत मंडीची परिस्थिती पुढं येणाऱ्या काळात?
वाढतीच राहील.
काही अपडाऊन नाही ना होणार जास्त, कारण माल पण कमी आहे भरपूर.
नाही, पावसामुळे नुकसान झालंय ना.
हा, नुकसान झालंय बरोबर. ठीक आहे, चालेल चला, धन्यवाद.
शंभर कॅरेट, शंभर कॅरेट,
हा
शंभर कॅरेट.
सगळे शंभर.
घेऊन टाकू ना मग. कुठला माल आहे काका?
वकल वकल सांगा, वकल वकल सांगा.
वक्कल
हे किती आहे?
ओ गाडीवाले भाव सांगा ना.
हे किती आहे?
सांगितलं ना हजार रुपये.
हे किती आहे?
ते पन्नास.
बोल बा.
तुम्ही बोलले तो लावा ना, त्यांना काय सांगितलं मीडियावाल्याला?
नाही, त्यांना सांगितलं मग काय
मग त्यांना सांग ना तुम्ही साडेआठशे आठशे
जो सांगितलं लावा.
साडे साडे आपलं आठशे रुपयानेच घ्यायचं का मग?
लावा, जो सांगितलं तो लावा ना. आज थोडं आहे,
मग तुम्ही सांगितलं का बरं? नाही,
साडेसातशे लावतो.
तुम्ही सांगितलं साडेआठशे, मला लावा ना
तुम्ही सांगितलं का बरं?
सात साडेआठशे नाही सांगितलं,
साडेआठशे.
सातशे ते आठशे रुपये.
नाही नाही नाही,
आठशे लावा,
सातशे ते आठशे सांगितलं.
आमच्या पण साडेआठशेचा
आठशे लावा
हा हा बोल रे.
भाव आहे ना.
सांगितलं. आठशे रुपये.
पण आज तीच वाचेल हे जरा ती.
पंधरा सतरा का? क्रॅकिंगला का?
हा, क्रॅकिंग सुद्धा नाही.
नाही. कुठला माल आहे आपला?
आपलं वडनेरचं आहे.
वडनेर भैरव. आर्यमानच्या पंधरा सतरा मध्ये काय बदल वाटतो तुम्हाला?
अरे मान आहे ना, दिसायला क्वालिटी चांगली आहे, पण आता सध्या या व्हरायटीवर खूप व्हायरस आहे.
सुपर क्वालिटी दिसत,
या वातावरण याच्यावर व्हायरस आहे, हिला एकही बी काही डंक नाही.
बरोबर. काहीच नाही. मालाला मालाला कसं आहे माल?
माल खूप लागवड आहे, आवक भरपूर आहे.
आवक तिला कसं काय चांगली आहे का? हा, म्हणजे आर्यमानच्या तुलनेत चांगली आहे बा, फक्त शायनिंग कमी आहे तिला एवढंच माल.
अरे माझ्या तुम्ही शायनिंग कमी एवढंच फक्त, पण शायनिंग पण येते, पण आता दुसऱ्या पुढे नंतर राहील ते आता वरच्या.
हा बरोबर, ठीक, चालेल चालेल. काय हो मागितले आज?
आज काय साडे सातशे एकसष्ट.
सातशे एकावन्न रुपये. आणि आर्यमान
अरे मान तीन साडेआठशे
साडेआठशे रुपये. ठीक आहे, चालेल चालेल. दिला काका? दिला माल? काय भाव दिला?
ए रामू लाटमध्ये
सातशे लॉटमध्ये दिला का? मीडियम आणि मोठा सातशे किती दिला? एकवीस रुपये. ठीक. कुठला माल आहे आपला? देवळा. प्लॉटच्या परिस्थिती कसं काय तिकडं?
हाय वाईटच.
पावसाने जामच केलं हो. किती दिवस चालतील तरी साधारणतः अजून?
आमच्याकडे जवळ आवडत संपत आले
आवरत आले. नंतरच्या लागवडी नाही का नागपंचमीचे वगैरे?
आमच्याकडे नाही.
ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद.
टमाटर की मंडी बहुत हाई फाई चल रही है इधर.
हाई फाई तो चलनी चाहिए ना.
नहीं, हाई फाई चल रही है बहुत. हजार रुपए बारह सौ रुपये बिक रहे हैं टमाटर.
पिछले साल बिकरा नहीं, इधर क्या है?
हजार बारह सौ रुपये ये लिया ना, बारह सौ रुपये.
बारह सौ लिया क्या?
हाँ.
याला बारा सौ नाही द्यावं, एक रुपया कमी नका करू याच्यात.
उंबरखेड.
उंबरखेडचा काय हो मागितला आज?
साडेआठशे आठशे एकसष्ट रुपये मागू राहिले.
लोकलला का का गुवाहाटीला?
गुवाहाटी नऊशे एक्केचाळीसची पावती.
गेले नाही का मग अजून द्यायला?
नाही, चाललोय आता. पाहत हे गाववाले भेटले म्हटलं यांचे पाहू कसे, कारण ते म्हणजे आम्हाला साथ यायले, त्याच्यामुळं त्यांना विचारणं गरजेचं आहे ना.
हा ठीक आहे, चालेल. नवीन चालू झालाय का मग? हा बरोबर, आपले माणसं जवळ धरले पाहिजे, बरोबर.
तर देतील ते आम्हाला अं, आठशे सातशे आठशे साठ आठ.
माल कोणता आहे? व्हरायटी कोणती आहे आपली?
अरे माने.
अरे मग किती कुठं आहे?
चौदावा.
चौदावा. ठीक आहे, मीडियम माल आहे भाऊ.
हा, मीडियम म्हणजे चांगला आहे अजून, मागच्या पर्यंत एक्सपोर्ट चिकलाय अजून.
ठीक, हा ना, ठीक आहे, चालेल चला, धन्यवाद.
तेरा चौदा पुढे एक्सपोर्ट चिकलाय.
काय भाव दिला मीडियम?
सातशे एक रुपयाने दिलेले.
एक्सपोर्ट काय भाव खाली केला?
एक्सपोर्ट नऊशे रुपयाने.
नऊशे रुपयांनी. कोणत्या गाड्यावर केला खाली?
R S.
R एसच्या. ठीक आहे, चालेल चला. प्लॉटच्या परिस्थिती कसं काय आपल्याकडे सध्या?
भरपूर आता पावसामुळे खराब झालेले आहे, स्क्रॅचिंग आलेले आहे भरपूर ते.
समस्या भरपूर आहे, पावसाने नुकसान जास्त झाले.
पावसामुळे भरपूर नुकसान झालेले आहे. कमी कमी पाऊस अटकल्यामुळं अं, याच्यावरती असे स्क्रॅचिंग आलेले आहे, याच्यावरती स्क्रॅचिंग आलेले.
हा बरोबर, स्क्रॅचिंग टिपके येते बरं, बरेच प्रॉब्लेम.
हा, त्यामुळे हा आले ते पाहिलं त्याचं नेमकं झालेलं आहे.
ठीक आहे, चालेल चला, धन्यवाद. काय भाव मागितला आज
आठशे अकराची आहे पावती.
लोकलचे का? दिला नाही का अजून?
पी एस बाबाची आठशे अकरा.
आपली काय अपेक्षा आहे?
देऊन टाकू, दहा वीस कमी होते.
दहा वीस रुपये कमी होईल. ठीक आहे, चालेल. कुठला माल आहे?
ठीक आहे ना.
सुके ना. कुठला माल आहे? शिरवाड्याचा.
आता मी कसं काय दोन वाकलं सगळं त्यांनाच देईल. उलट तो माल भारी आहे माझा, तो माल माझा भारी.
काय भाव घेतला भाऊ? का रे, काय भाव घेतला? साडेआठशे रुपये. कुठला माल दादा? जिवाळ्याचा.
आपल्या तिकडच आहे, जवळच आहे.
ठीक आहे, चालेल चला. माल पाहू द्या एकदा, सुपर आहे ना? कुठला माल आहे काका? भूताण्याचा. सातशे एकवीसने दिला का? ठीक, खाली होईल ना भाऊ?
मग खाली होईल म्हणजे काय
खाली व्हायलाच पाहिजे, खालीच करावं सातशे एकवीस मध्ये.
चलो, मैं खुद जाऊंगा, मैं ही तो खाली करूंगा माल. चलो.
काय हो दिला? आठशे रुपये. farmasset
हरनूल हरनूल
कुठं आलं? चांदवड तालुका.
चांदवड जवळ.
काय हो मागितलं आज?
आज भाऊ साडेसहाशे रुपये.
आपली काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे?
सातशे साडेसातशे ते आठशे रुपये झाला पाहिजे.
आठशे रुपयेपर्यंत जायला पाहिजे. काय मंडी पोझिशन काय आहे मालाची?
कारण पावसाचं आहे ना
मीडियम मालाला
मालाची मंडी सातशे रुपये.
सातशे रुपये.
नुकसान लई.
भरपूर नुकसान. तिकडे पाऊस कस काय तुमच्याकडे?
भरपूर पाऊस आहे, एवढेच कॅरेट घरी जोर आहे, पुढे काढून फेकेल.
क्रॅकिंगचे?
हा, ट्रॅकिंगचे एक एकरामध्ये चौथा पुढा आहे हा.
हा हा
तो सदोतीस कॅरेट गेले फक्त.
किती? ठीक आहे, चालेल.
देखना लोकल माल आठ सौ इकतीस रुपए जा नहीं रहा वो.
आठशे एकतीस. कुठला माल आहे काका?
मालेगाव मालेगाव मालेगाव.
कुठं आलं? मालेगाव. ठीक आहे. आपली काय अपेक्षा आहे? काय अपेक्षा आहे आपली? हा,
एकावन्न करायला पाहिजे ते एकावन्न.
हो भाऊ, धन्यवाद दादा, हातात हात घ्या पहिले.
वो डाले में जाएगा फिर वहाँ पे जाके कम करेगा.
धन्यवाद.
एकदम चांगलं काम करता भाऊ. शेतकरीला तुम्ही डायरेक्ट तीन वाजता अपडेट देता.
बरोबर
शेतकरी अपघात राहत नाही.
बरोबर.
आम्ही मालेगावहून येतो रोज, तुमचं पहिले व्हिडिओ बघतो मी, मग
देख ले तेरी मर्जी है, एक ही दूर से आया
हा बरोबर.
मार्केटमध्ये येतो भाऊ. पण एकदम तुमचे खूप खूप आभार.
समझा दिया भाव.
धन्यवाद धन्यवाद. असंच सहकार्य राहू द्या.
हो, एकदम खूप खूप आभार. आम्ही काय म्हणतो तुम्हाला, ते लाईक बी करतो तुम्हाला.
हा,
लाईक तुमचा खरं एक दिवशी मला सत्कार करायचा आहे.
नाही नाही करा.
तुमचा नंबर देऊन द्या. खरं नाही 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 भाऊ, कुठं नाही चाव याची शपथ आहे. तुम्ही शेतकऱ्यासाठी एक नंबर काम करता.
बरोबर.
युट्यूबवर भरपूर युट्यूबर आहेत, त्याच्यासाठी काही घेणं नाही.
हा बरोबर. हा
तुम्ही शेतकरीला एकदम सॉल्व दिसाल बा, आज काय मंडी आहे काय नाही.
बरोबर.
आणि प्लस त्याच्यानंतर तुम्ही तीनचा व्हिडिओ देता आणि त्याच्यानंतर सहाचा व्हिडिओ देता.
सहाचा.
तुमचे एकदम खूप खूप आभार आहे.
धन्यवाद धन्यवाद. आपल्या शेतकऱ्यांसाठीच काम आहे, शेतकरी व्यापारी आपलं असं नाही काय.
हो, आमचं गाव आहे सडक संधान.
हा ना.
हो,
तिकडं आता मार्केट कोणतं आहे आपल्याकडं?
मार्केट उमरा नाही आहे, पण आम्ही इथं देतो कंटिन्यू. हो, दरवर्षी इथं आम्ही दहा पंधरा वर्ष म्हणजे आपण प्लाट जाम झाले बघा आता.
दरवर्षी इकडेच येते का? प्लॉट कसं काय आपल्याकडं आता सध्या? जाम झाले.
हो, म्हणजे अहो पुरा जमतेम पंधरा पंधरा सोळा पुरा चालू आहे तो.
किती कुठे चालू आहे आता साधारणतः? ठीक आहे ठीक आहे, चालेल चला, धन्यवाद काका.
हो हो.
मित्रांनो, साधारणतः साडेसहाचा टायमिंग झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता बाजाराची परिस्थिती. पाऊस पण झालेला मगाशी आणि जवळपास बाजारभाव जर बघितले तर साडेसातशे रुपयापासून तर आठशे ते आठशे एकतीस आठशे एक्केचाळीसपर्यंत सरासरी लोकलच्या सुपर मालाच्या पावत्या देऊ राहिले. आणि बाजारभावात मित्रांनो मंडीमध्ये बऱ्याच प्रमाणात क्रॅकिंग माल आहे, नुकसान भरपूर आहे, त्याच्यामुळं बाजारभाव अजून पण वाढण्याची शक्यता आहे. येणाऱ्या काळात आठ ते दहा दिवसात बाजारभाव माल कमी झाले मित्रांनो, त्याच्यामुळं बाजारभाव शंभर टक्के वाढतील. जे एक्सपोर्टचे बांगलाचे माल आहे ते जवळपास नऊशे पर्यंत नऊशे रुपयेपर्यंत खाली झाले आज. अशी आपल्याला आजची मंडी परिस्थिती दिसली मित्रांनो. साधारणतः तुमच्या इकडं आजचा बाजारभाव काय राहिला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून आम्हाला पण इतर बाजार समितीमध्ये काय बाजारभाव चालू आहे हे कळायला भेटतील. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.